धोय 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 पाऊस पडतोय रे. माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे.
माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे.
धोय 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 पाऊस पडतोय रे.
धोय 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 पाऊस पडतोय रे.
माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे.
माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे.
पाऊस रानात पाऊस पानात,
पाऊस रानात पाऊस पानात,
पाऊस वाऱ्यात डोंगर दऱ्यात,
पाऊस वाऱ्यात डोंगर दऱ्यात,
टेरेस बाल्कनी भिजवून जातोय रे.
टेरेस जातोय रे.
टेरेस बाल्कनी भिजवून जातोय रे.
टेरेस बाल्कनी जातोय रे.
माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे.
माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे.
धोय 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 पाऊस पडतोय रे.
धोय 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 पाऊस पडतोय रे.
माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे.
माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे.
चिम्मड पाऊस वेल्हाळ वाटतो,
चिम्मड पाऊस वेल्हाळ वाटतो,
नदीत तुफान दुथडी वाहतो,
नदीत तुफान दुथडी वाहतो,
रेनकोट नसताना पाऊस गाठतोय रे.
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 माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे.
माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे.
धोय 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 पाऊस पडतोय रे.
धोय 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 पाऊस पडतोय रे.
माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे.
माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे.
मुसळधारांनी पडतो पाऊस,
मुसळधारांनी पडतो पाऊस,
वाकडा तिकडा कोसळतो पाऊस,
वाकडा तिकडा कोसळतो पाऊस,
चारही दिशांनी पाऊस झोडतोय रे.
चारही दिशांनी पाऊस
रे माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे.
माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे.
धोय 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 पाऊस पडतोय रे.
धोय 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 पाऊस पडतोय रे.
माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे.
माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे.
टांग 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 टांग.
टांग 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 टांग.
टांग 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 टांग.
टांग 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 टांग.
धोय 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 पाऊस पडतोय रे. माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे.
माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे.
धोय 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 पाऊस पडतोय रे. माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे. धोय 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 पाऊस पडतोय रे. माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे. पावसाला आवाज करू. बंद करा.